कैलासवासी डॉक्टर Rucha Rupnar पंढरपुरातील दिवंगत सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संजय पाटील व सुनीता पाटील यांची सद्गुणी सुकन्या.
आज तिचा इहलोकीचा प्रवास संपून एक वर्ष झालं. तिच्या स्वभावाप्रमाणे अगदी शांततेत, कुणालाही काही न सांगता, काहीही न कळवता अचानक तिने जगाचा निरोप घेतला. ती गेल्यानंतर तिच्या माहेरी पंढरपुरात प्रत्येकाच्या डोळ्यात आसवांच्या सरी होत्याच. त्यासोबतच तिच्यासारख्या निर्मळ मनाच्या सर्वगुणसंपन्न पंढरीच्या लेकीचा असा कल्पनेबाहेरचा करुण अंत झालेला पाहून मनामनात प्रचंड आक्रोश होता आणि आजही तसाच आहे. एक शांत, तितकेच सुंदर, तितकेच बुद्धिमान, लाघवी, प्रेमळ, लोभस आणि हवेहवेसे निरागस व्यक्तिमत्व लाभले होते रुचाला. रुचा तिच्या बाळाबरोबरच तिच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांनाच पोरकं करून गेली. समुद्रातलं जहाज जसं फक्त पाव टक्का वर दिसते आणि पाऊण टक्का पाण्यात असते, ते दिसतच नाही, असा रुचाचा स्वभाव होता. त्यामुळे शांततेपार तिच्या मनातल्या असंख्य वादळांना कधी कोणी समजू शकलं नाही. तिचं जाणं हा एक प्रचंड धक्का देणारं होतं. तिच्या जाण्याने तिच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसोबतच्या रेशमी नात्याची एक उकल ती सैल करून गेली इतकंच. माहेर पंढरीचं तिच्यावर असलेलं प्रेम आणि तिच्या जाण्याने झालेले काळजातली वेदना कायम आणि कायम तशीच राहील यात शंका नाही. तिच्या आठवणीत तिला सतत शोधणारी आई, भाऊ, भाभी, तिची पिल्लं आणि तिच्यावर प्रेम करणारे असंख्य अपत्यगण या सर्वांचे डोळे तिच्या प्रतिमेकडे रोखलेले असतात. वाटतं रुचा आत्ता बोलेल, पण कशाचं काय? अनंताच्या प्रवासाला निघून गेलेली रुचा कशी बोलेल? तिच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त एक प्रश्न मात्र पुन्हा पुन्हा छळतोय. रुचा, तुला न्याय कधी मिळणार ग? तिच्या असंख्य गोड आठवणी मनात साठवत जड अंतकरणाने पंढरपूरकरांची ही भावपूर्ण सुमनांजली अर्पण करत आहोत.